बघा मित्रांनो, आता ही न्यूझीलंड व्हाईट जातीची माझी पिल्लं दिली होती ना, ती आज पिल्लं बघा 14 दिवस झाली, पूर्ण पिल्लं अशी बाहेर यायला लागली आता. बघा मित्रांनो, ही आहे 14 दिवसाची पिल्ले न्यूझीलंड व्हाईट जातीची. कसे आहेत बघा, पूर्ण अशी पांढरे असतात, डोळे बघा लालसर आहेत. आपल्या मादीने ना त्या टायमाला 8 पिल्लांना जन्म दिला आहे. बघा सगळे पिल्लांनी तिच्यावरच गेलेत. बघ किती गोंडस गोंडस पिल्ले आहेत. जर कोणाला 1 महिना झालेली पिल्ले पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. बघा कसे खेळतात, तुम्हाला दाखवतो मी आता. आता मस्त डोळे उघडलेत ना तर फुल चालायला लागले. बघा आपल्याकडे ना New Zealand white, Dutch, Soviet chinchilla, black giant, grey giant हे जाती ससे आहेत. तर त्यांची पिल्ले बिल्ले जर कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण जे पाळीव ससे पालन करतो आहे ना ते ठाण्याला करतो आहे. मी ससे पालनाची सुरुवात आहे ना कमीपासून केलेली, त्यातून चांगलं असं उत्पन्न पण मिळते आता आपल्याला. बरं, आता मी पिल्लं जेव्हा 1 महिना होतील ना तेव्हा मी हा पूर्ण बॉक्स लाकडाचा तो काढून ठेवणार आहे, कारण महिन्याबाहेर आपण पिल्लं आईसोबत ठेवतो. तुम्ही बघू शकता पिल्लं बघा कशी झोपले आता ते. बघा मित्रांनो, हे जे आपण लावलं आहे ना ते पाणी पिण्यासाठी लावलं आहे आपण. त्याच्यामध्ये आपण कधी कधी आपण त्यांना औषध पण देऊ शकतो. पाणी जेवढं लागेल तेवढंच पितात, वाया काय पाणी जात नाही. बघा हा आहे ग्रे जाईंट, पूर्ण असा लाल कलरचा आहे, हा काय गावठी नाही आहे.